आवरे ताखा किडा मारीन जसं उड्यो. अल्ला डे मागच्या वर्षी तर अखो खाई गयलो, आवरे ते डबल फॉर मार देणो खेतमा पाक बी बोडी असे.
करा संजो का जात रुईरा दुकानावर बुरेत्रा मी बी आवणी ने.
हा काय नाही, दुकानात जातो तो. चाल
हा बांगून निंदेरा होंदारेन झालो बांगून चक्कर मा
मी बांगो करत जातो तुम्ही
बांगून करता लात्रा बांगो येते ता हातोलो पावरी ने.
निमदे दुकानात जातो तो हेंजने.
चालो आता एठा जाऊ
चाल
बांग बी निंदे झालो हवे.
बाराशे मारला डे.
दुकानात जा ना ना
अरे पारवाला काय रा
कर. अरे फॉर नागतरू हे दादा, काय कोणी तीन तीन तर खाई पोर.
बांगो येत लावत्रा नार दुकानात जाता बांगोन करता इन माटी पर बी निंदे
काय निंदे काय निंदे ठार दिले.
फवारू तू ते कठीण उतारला बाजगोय निरा.
अरे काय कोणी दादा, नुसतं किडा हे किडा नुसतं आखा खाई गया. काय कर मागच्या वर्षी बी यूज टोमा शैलू मारो.
हा अरे तारे का पाक बाल ने उडदी बाल कोतरी भारी से ते पोली जुवार भी ते एकदम खतरनाक से पोल खेतों बाल ते इना पेक्षा ते तारे खतरनाक सालो काय करलो तू नेमको ते.
हा आवरे पाक बी हादसे ते करेन. अरे तिनामचे काळजी कोणी हंड्रो. अरे मागच्या वर्षी काय येलो मस्तपैकी माणापर कर्ज बी लिहिले दियो, कर्ज ली मस्तपैकी आखो खेतमा उड दिलियो.
हा हम्म हम्म हम्म
हा कर दिलियो, कमाई बी हाज होते. हा अंत काय कर्यो मोठी कमाई गई वोहरा तावी दादा.
हम्म हा <laughs>
हा वोहरा पडियो पोपडो आखी कमाई हापटीन जात रह्यो टेन्शन मा. हा अंत आखो बुंदया ने आसरी दिन जात रह्यो मोटलो वोहरा ते.
हा हा
अंत अर्धे मुडाई गये.
हा
हा अर्धे होले गये. हा आडे पाडे जात रहिये. आणि आंबील उगवले तर ते डुकरा ने बोडे देखा ते डुकरा आखा रुंदली खाईन जात रहिया.
हा हा
आणि दुई एक दाणा उगवले ते कोला उडी नवीन च्या बी खाई गेले रे नाही. मागच्या वर्षी ओलू लॉस होईलो ना यार, तू कोयच मारा नी बिवारान बोलला नी मेहनतन बोलले नी काय तहान ना बोले कर्ज ले द्यायचो कर्ज अपाय बी ना बाबा काय कोणी.
हा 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 मागच्या वर्षी काय आखम पाटू पोडू नये मारू बी का जुवार होती चिबी पाटू पोड गेलो तीन वर हातो जात राहिलो ते नंतर रोई खुई मुकाय होती चिबी डुकरा खाई गेला आणि किडा बी मजबूत पड गेला आणि अंतु काय राई नाखला वर्ष होर गेलो नंतु बोरात पाटू फोडू पुरो सत्यानाश कर एरो बी ते तोलो जोइलो ने
हा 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 दादा ओली लॉस होईल तर बे.
मार तो ना हो
अंदा
अरे लॉस होई गेलो मारुती काय करलो मी ते कर्जा पर पैहाले दिला.
हम्म ए होईला देहरा उरो उतरे
हा कर्जा पर पैहाली खेत मावरी ते कसं सेवली वर मोठलो वर पुढे पाटा पाडदिन जातो रे सालो आको टेन्शन मा.
नाही मार
अंत काय कर्यो मागच्या वर्षी जास्त खर्च होई गेलो कोण नंतर आवरे मेहनत कोण हंडरुली किडा बिडा आवरेलीच्या फवारा मारदो हे करून तू यो काय कोणी दादा आवरे बी हे की आवरे बी पाटा पाहुणे मे म्हणता करीन हे
ते लाग जण्या पण मारो एक फायदो काय गेलो, मी मागच्या वर्षी काय करलो, पीक विमा फॉर्म भरलो तो जी प्रधानमंत्री पीक विमा योजना जी होती ना, एक रुपयावाली विमा, हो एक रुपयावाली फॉर्म भरले मी.
हो एक रुपयावाली रे, किती मी बी बोलली रा.
हा मी बोलले फॉर्म बी बोललो, मारो काय गेलो पुरो ते ना जुडियो, पण निदान जत्रो मारो कर्जो बिर्जो तो नी के चो आखो जुड गेलो मैं, म्हणजे चाळीस पन्नास हजार रुपया मी हे जुड गेला, मारो आखू फेड आखू कर्जो मिटाई गेलो बाबा.
हा हा हा
आणि ते म्हणणे पाहिले होती मागच्या वर्षी मारे.
ना रे दादा, चु एक रुपये वालो तो मी बी ऑनलाईन फॉर्म बोललो नाही चुका, मैं ते एक रुपये भी ना जुड़िया, आखो लई गइलो मैं तो पैसो ना जुड़िया, फॉर्म बोललो बाबा,
तू फॉर्म बोललो नाही ऑनलाईन आहे, पण विमा क्लेम करली तो
विमा क्लेम तो काय नाही करे, कुणी ना हवे बांधण्या तर काय करतो कोणी.
देख. अरे रोहित्र काय विषय बाले, हा मी काय करलो मागच्या वर्षी जे हलो वरात पडलो, वरात पडल्यानंतर झालो मला नुकसान होईल नाही, बहात्तर तासन आत मी पेलोच ऑनलाईन फोटो काढीन मोबाईल ॲप्लिकेशन जो क्रॉप इन्शुरन्स जो मोबाईल ॲप्लिकेशन है ना तीन पर फोटो अपलोड कर दिन क्लेम कर दिलो मी.
हा हो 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 हो
बहात्तर तासन आतूच क्लेम करून पडतो. मी क्लेम करलो, थोडा देम काय करला कागदपत्र जमा कर्यानंतर मी जो पंचनामा करणे म्हणावं लागला विमा कंपनीवाला, पंचनामा करीन मारू कतरू नुकसान आखो लेखिन गेला, सह्या दिला, पंचान सह्या दिला, लिगोयला मी पन्नास हजार रुपये.
हो हा हा
तर मागच्या वर्षी मारा एक दीड हेक्टर रुपया जुड गेला.
हा तर येत गडबड मारते तारे यार.
ऑन ते ऑनलाईन फॉर्म बनवून इंदे तिना क्लेम बी करणं महत्वाचं आहे, आणि क्लेम कर्यानंतर काय इतरो ते बी आपोचून नुकसान भरपाई जोडत रे एम वाचायचे.
हा हा ये तो मैं मुंदून निंदे सालोडी ते हात तार हेच गडबड होईल काय रा मारे, नाही तर जुडदा ते सालोडी रा
तो तू क्लेम नाही करी तिना मे नोंद ते. आणि एमी यावर्षी फॉर्म भरी काय नाही तो ऑन तो नारे ही ते चूक येत देख एमी मे लागे फक्त चार के पाच देह राहिला सापडा फॉर्म बनण्यान, शेवटली पंधरा जुलैपर्यंत मुदत आपल्या.
काय नाही बोरियो जुडत्रो निंदे ते का बोलण्यो. हा बरोबर. हा
आणि आपू जर एमी बी फॉर्म बनी तो नुकसान भरपाई जोडीन दे.
हा फोचाय मी काय काय कागले लाखत या.
मगच्या तुमरो बँक खाते पुस्तक गयो, तुमरो आधार कार्ड नंबर गयो, सात बारो जुळियो, आणि एक पीक पीक पेरान एक फॉर्म रहित्रो, जो पीक पेरान फॉर्म भरीने अपलोड करून रहित्रो.
हो
मी यावर्षी बी फॉर्म भर दिली, मारो क्लिअर गयो, त्यामुळे निश्चिंत येतो.
बाबा तू कोई दिली हजावे नहीं ते आवरे बी मारो पाटा पड जातो नी रा
नंतर अरे तू टाइम पर नहीं फॉर्म भरने तर तुम विमा खत्ती जुळणे पंधरा जुलै पर्यंत लास्ट मुदत से.
हेने
देख काय कर कॅम्प्युटर सेंटर पर जर सी एस सी पर नी येते मोबाईल पर बी करता पडतो, पण मात्र बल काय करे सी एस सी सेंटर पर जाय पटकन तारो सात बारो बँक खाते पुस्तक आधार कार्ड ने या चार पाच गोष्टी लेतो जाजे, मोबाईल नंबर हाते लेतो जाणो, लगेच तीन तारो ऑनलाईन कर, पंधरा जुलै पर्यंत लास्ट मुदत से ऑन तिन्ही जमे नंतर जाणो ते.
बरोबर. हा मी मारो. हा हा हो हा बाबा ते तर जाणो नी रा ते आखी मागच्या वर्षान होता आवरे बी आखी नुकसान होई जणी चालो.
हा काय वरातो नी कोयता उतरा केतार होंटू वरात पड जाय, केतार एने तुमरो एने यो एने वादुणाव लागे, केतार नुकसान हो जाय नी कोयता वडतरो.
हो बरोबर दादा.
एक रुपया से एक रुपयामा एक पीक समजले. एमी तू नारी एक रुपया यो उडदी लगावडी आहे तेरे एक रुपये लागणे, पली ज्वार लगावडी तेरे एक रुपये लागणे, म्हणजे जोत्री पाक तीन आहे एक रुपये, म्हणजे पाच पाक तारीख हे तुमरे ते पाच रुपये लागणे, बस पाच रुपयामा काय रा हा
हो हा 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 एक रुपये पाच रुपया बरोबर. इथं तू गाड्या हा जे कोया दिली ते आवरे बी मारू नुकसान होई जातो ते मी तर मोरीत जातो बाबा, आवरे बी कर्ज लिहिन ने ना होई खेतो मा पाक करिलो मी तर काय करी आवरे मेहनत करी ते आवरे वाचावडे पण फोटो आपला आथम निंदे वहरात आव लाग्यो वादून आव लाग्यो आपला आथम काय से इथं दादो हाजो कोया दिली दादा के पीक विमा फार्म भरनो फार्म भरी नंतर इन्शुरन्स क्लेम बी करणं इतर मागच्या वर्षी मारे इन्शुरन्स क्लेम ना करी मी काय कोणी.
मरी जातो काय रोई जाणी नाही. हम्म काहीच नाही कर सकतला तो तीना बाल काय कर होई फवारू ते हिराणा पर बी मार हे जाता फार्म बोले हो काय रा एरो बे किलो आम तू एठा जाईन कोल्ले तर ते
तीना मार रही गया. हो रा, नाही, चला. नाही, नाही, कोल्ले तुला?
हो.
चला.
ते तर मी बी जातो दादा.
मी जातो.
हो हो चाल हे हो.
ए बी जा होय सोड दे. आम जाता बांगले होते बांग बी निंदे कोईत्रो चा दुकानम जातला.